अगदी दहा मिनिटात तयार होणारी हिरव्या मुगाची आज आपण चटपटीत अशी उसळ पाहणार आहोत, जी तुम्ही सकाळी नाश्त्यासाठी सुद्धा बनवू शकता किंवा टिफिनला सुद्धा बनवू शकता. चला तर मग लगेचच आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटी हिरवे मूग रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवलेले होते. मूग आपले अगदी चांगले व्यवस्थित असे भिजलेले आहेत. हवं असेल तर तुम्ही ह्या मुगालाच पाण्यातून निथळून मोड आणायला सुद्धा ठेवू शकता, पण मी बिना मोडाचीच हे mugachi usal आज इथे बनवणार आहे. तर यातलं जे काही एक्स्ट्राचं पाणी आहे ते आपण आता काढून टाकूया. तर एक छोटंसं वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी इथे चार ते पाच लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहे. हिरव्या मिरचींचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तर आता आपल्याला हे हलकंसं खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचं आहे, जास्त बारीक करायचं नाही आहे, थोडंसं जाडसरच मी याचा ठेचा तयार करून घेणार आहे. असा ठेचा तयार करून घेतल्यामुळे जी उसळची चव आहे ती अगदी मस्त लागते. तर हे पहा, लसूण आणि हिरवी मिरची अशा पद्धतीने खलबत्त्यामध्ये इथे मी ठेचून घेतलेलं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता मी थोडंसं जाडसरच ठेवलेलं आहे, खूप जास्त बारीक देखील याला करायचं नाहीये. तर आता आपण उसळ बनवायला घेऊया. त्यासाठी गॅसवर कढईमध्ये साधारण दोन चमचे तेल इथे मी गरम करायला ठेवलेलं आहे. तेल आपलं चांगलं गरम झालं की त्यामध्ये पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा आपल्याला जिरं घालायचं आहे. जिरं आणि मोहरी छान तडतडू द्यायची आहे. छान तडतडल्यानंतर त्यामध्ये इथे मी एक मध्यम साईजचा कांदा एकदम बारीक असा चिरून घेतलेला आहे, तो यामध्ये घालूयात आणि अगदी एक ते दोन मिनिटांसाठी आपल्याला हा कांदा परतवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने कांदा मस्त बारीक असा चिरून घालायचा आहे, म्हणजे तो छान लागतो भाजीमध्ये. तर हलकासा इथे मी कांदा परतवून घेतलेला आहे. त्यानंतर एक मीडियम साईजचा टोमॅटो ते देखील एकदम बारीक असा कट करून घेतलेला आहे, तो यामध्ये घालूयात. तर टोमॅटो सुद्धा आपल्याला कांद्यासोबत अगदी एक ते दोन मिनिटांसाठी परतवून घ्यायचा आहे. थोडासा टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत आपण याला परतवून घेणार आहोत. अगदी घरात दुसऱ्या दिवशी भाजीला काहीच नसेल आणि अशा वेळेस आपल्याला काय बनवायचं हे समजत नाही, तर तुम्ही पटकन अशी ही mugachi usal नक्की ट्राय करू शकता. तर हे पहा, त्यानंतर लगेच यामध्ये आपण जो ठेचा तयार करून घेतला तो हिरवी मिरची आणि लसणाचा, तो यामध्ये घालायचा आहे आणि आता आपल्याला पुन्हा याला एखाद्या मिनिटांसाठी परतवून घ्यायचा आहे. कांदा टोमॅटो परतत आला की त्यानंतरच यामध्ये ठेचा घालायचा आहे आणि लसणाचा कच्चेपणा दूर होईपर्यंत आपण याला इथे परतवून घेतलेला आहे. त्यानंतर थोडीशी बारीक चिरलेली यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालायची आहे, ती देखील आपण परतवून घेणार आहोत. अगदी साधी आणि सोपी झटपट रेसिपी आहे, एकदा नक्की ट्राय करून बघा, चवीला अगदी भन्नाट लागते ही mugachi usal. तर हे पहा, सर्व साहित्य इथे आपलं परतवून झालेलं आहे. त्यानंतर यामध्ये पाव चमचा आपल्याला हळद घालायची आहे आणि अगदी पाव चमचा यामध्ये हिंग घातलेला आहे. दोन्ही आता व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण जी उसळ निथळत ठेवलेली होती, पाणी काढून घेतलेलं होतं त्यामधलं, ती सर्व उसळ यामध्ये घालायची आहे आणि पुन्हा एक ते दोन मिनिटांसाठी आपल्याला याला परतवून घ्यायचं आहे. तर इथे मी बिना मोडाचीच ही मुगाची उसळ बनवलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर मोड आलेल्या मुगाची सुद्धा तुम्ही अशाच पद्धतीने ही उसळ नक्की ट्राय करून बघू शकता.
त्यानंतर यामध्ये आपल्याला अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे, म्हणजे आपली जेवढी मुगाची उसळ आहे ती अगदी बुडेल इतपत आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे शिजण्यासाठी. आणि पुन्हा एकदा व्यवस्थित याला मिक्स करून घेऊयात. मुगाची उसळ शिजायला फारसा वेळ लागत नाही, त्यामुळे पाण्याचं प्रमाण अगदी थोडंसंच इथे आपल्याला वापरायचं आहे. चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. ही मुगाची उसळ तुम्ही सकाळी नाश्त्याला अगदी नुसतीच खाल्ली तरीसुद्धा ती चवीला अगदी भन्नाट लागते. एकदा नक्की ट्राय करून बघा या पद्धतीने. तर हे पहा, सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घेतल्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि अगदी मंद आचेवर साधारण पाच ते सात मिनिटांसाठी आता आपण याला शिजवून घेणार आहोत. अगदी मंद आचेवर इथे मी उसळ शिजवून घेतलेली आहे. पाणी देखील आपले जे आहे ते आटलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आणि मस्त अशी उसळ शिजलेली आहे. फारसा जास्त वेळ लागत नाही उसळ शिजण्यासाठी. तर उसळ शिजलेली आहे, त्यामुळे इथे आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि त्यानंतर सर्वात शेवटी मस्त अशी बारीक चिरलेली यावर आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. आणि मस्त गरमागरम तुम्ही ही matkichi usal सकाळी नाश्त्याला खाऊ शकता किंवा तुम्ही टिफिनसाठी सुद्धा अगदी झटपट ही मुगाची उसळ बनवू शकता. तर एकदा नक्की ट्राय करून बघा आणि I hope तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन आणि मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.